त्वचेच्या सर्व आजारावर अत्याधुनिक मशीनद्वारे उपचारासाठी व त्वचेचे सौंदर्य खुलवण्यासाठी अत्याधुनिक मशीनद्वारे ट्रीटमेंटसाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती पाटणकर यांच्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअरला. इथे skin polishing, chemical peeling, skin whitening, fairness treatment आदींबरोबर त्वचेवर आधुनिक उपचार करून आपले सौंदर्य खुलवले जाते. त्याचबरोबर अनेक आजारांवर खात्रीशीर उपचारही केले जातात. चला तर मग आपले सौंदर्य खुलवण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या डॉक्टर स्वाती क्लिनिक व डर्मा केअर, तिरंगा चौक, राजाराम बापू बँकेसमोर, मायणी रोड, Vita. संपर्क 7823861502. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमदार सुहास बाबर यांनी नगरपालिका अधिकारी व कर्मचाऱ्यांची आढावा बैठक घेतल्याने राजकीय क्षेत्रात याची मोठी चर्चा सुरू झाली असून बाबर गट आता आगामी नगरपालिका निवडणुकीसाठीही सज्ज असल्याचे दिसत आहे. नगरपालिकेचा कारभार हा नियोजन शून्य आहे असे आमदार सुहास बाबर यांनी म्हटल्याने आता तरी नगरपालिका प्रशासन सुधारते का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. शहरात सध्या वाहनांची प्रचंड गर्दी व वाहतूक कोंडी हा प्रश्न सतावत आहे. मायणी रोडवरील खाद्यपदार्थांच्या गाड्यांसमोर रस्त्यावरच वाहने उभी असतात, त्यामुळे तिथे नेहमी वाहतूक कोंडी होत असते. अनेक वेळा हा प्रश्न उपस्थित करूनही पोलिसांनी त्याकडे कानाडोळा केला आहे. आमदार सुहास बाबर तरी हा प्रश्न सोडवतील का असा प्रश्न सर्वसामान्यातून होत आहे. विट्यात अनेक किराणा दुकानांसमोर भर रस्त्यातच दिवसभर वाहने उभी करून वाहतुकीला अडथळा केला जातो. दगडी पाण्याची टाकी ते शिवप्रताप गोल्ड टॉवर रस्त्यावर दिवसभर किराणा व्यावसायिकांची वाहने उभी असतात. वाहतूक पोलिसांनी त्यावर कारवाई करून रस्ता खुला केला तर मुख्य रस्त्यावरील गर्दी काहीशी कमी होण्यास मदत होईल. पाटील पेट्रोल पंप ते चौंडेश्वरी चौक या रस्त्यावरही वाहने उभी असतात, तिथेही कारवाई होणे गरजेचे बनले आहे. आमदार सुहास बाबर यांनी नगरपालिकेत बैठक घेऊन आपल्या कामाची पद्धत वेगळी असल्याचे दाखवून दिले आहे. त्यामुळे आता तेच मायणी रोडवरील खाद्यपदार्थांच्या गाड्यांसमोरील गर्दी, शहरात अनेक ठिकाणी उभी असणारी वाहने, तसेच ST स्टँडसमोरही विना पार्किंग उभी असणारी वाहने, अगदी पोलीस स्टेशनसमोरही अनेक वाहने चुकीच्या पद्धतीने उभी असतात, त्यावर कंट्रोल आणू शकतात. कारण या प्रश्नांवर पोलीस मूग गिळून गप्प असतात, त्यामुळे वाहनधारकांना प्रचंड अडचण होत आहे. तसेच नगरपालिकेत अनेक बेकायदा रस्त्याकडेला गाड्या लावण्याच्या तक्रारी देऊनही मुख्याधिकारी व कर्मचारी उडवाउडवीची उत्तरे देत आहेत. तक्रार आलेल्या गाड्यांवर कारवाई होणे गरजेचे बनले आहे. तेव्हा युवा आमदार सुहास बाबर हे या प्रश्नांवर कायमचा तोडगा काढतील अशी चर्चाही होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.